लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक 1, LG चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक 2, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, 9561807777 आणि 8530987777.
स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची उल्लेखनीय कामगिरी. पोलीस अभिलेखावरील आरोपींकडून 5 घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करून त्यांच्याकडून चालू बाजारभावाप्रमाणे 24,50,000 रुपये किमतीचे 35 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत. दिनांक 13/3/2024 रोजीचे 11:30 ते सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या बंद घराची कडी कोणत्यातरी हत्याराने तोडून आत प्रवेश करून घराच्या कपाटातील 9,29,500 रुपये किमतीचे 29 तोळे 6 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले होते. त्याबाबत सातारा शहर पोलीस ठाणे गुन्हे नंबर 251/2024 भादविक 454 380 प्रमाणे नोंद करण्यात आलेला आहे. श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती अर्चिता लालसू, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्या सूचनेप्रमाणे नमूद गुन्हा पोलीस अभिलेखावरील आरोपी सुनील उर्फ सुशील बबन भोसले यांनी केला असल्याचे निष्पन्न करून त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 26 ग्रॅम सोन्याचे दागिने यापूर्वी हस्तगत करण्यात आले. त्यानंतर नमूद गुन्ह्यात आणखी एका इसमाचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे व त्यांचे तपास पथकाने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 17,50,000 रुपये किमतीचे 25 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत. तसेच दिनांक 25/2/2024 रोजी रात्री 8 वाजता दिनांक 26/2/2024 रोजीचे पहाटे 4 वाजताच्या दरम्यान गोटे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे फिर्यादी यांच्या घराचे दरवाजाची कडी कोयंडा कोणीतरी अज्ञात चोरट्याने तोडून 65,000 रुपये किमतीचा सोन्या चांदीचे दागिने चोरी केले होते. त्याबाबत कराड शहर पोलीस ठाणे गुन्हे नंबर 216 224 भादविक 457 380 34 अन्वये नोंद करण्यात आलेला होता. पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे व तपास पथकाने नमूद गुन्हा पोलीस अभिलेखावरील आरोपीस राहुल हिरमान लष्करे, राहणार काळाखंड वाकड, ता. मुळशी, जिल्हा पुणे व अजय एकनाथ चव्हाण, गहुंजे, ता. मुळशी, जिल्हा पुणे यांनी केला असल्याचे निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेले व इतर 3 गुन्ह्यात चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 7 लाख रुपये किमतीचा 10 तोळे वजनाचा सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत. नमूद आरोपींच्याकडून एकूण 5 घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करून चालू बाजार भावाप्रमाणे 24,50,000 रुपये किमतीचे एकूण 35 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेस यश प्राप्त झाले आहे. नोव्हेंबर 2022 पासून दरोडा, घरफोडी, मोटारसायकल चोरी, इतर चोरी असे एकूण 276 मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणले.
नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 585 तोळे 5 किलो 850 ग्रॅम असा एकूण 4,07,40,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती अचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, सुधीर पाटील, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, अमित पाटील, तानाजी माने, पोलीस अंमलदार सुधीर बनकर, विश्वनाथ सपकाळ, अतिश घाडगे, संतोष सपकाळ, संजय शिर्के, विजय कांबळे, शरद बेबले, मंगेश महाडिक, साबीर मुल्ला, लक्ष्मण जगधने, लैलेश फडतरे, सचिन साळुंखे, प्रवीण फडतरे, अमोल माने, अविनाश चव्हाण, अमित माने, मोहन नाचन, अजित कर्णे, प्रमोद सावंत, अमित सपकाळ, हसन तडवी, मुनीर मुल्ला, सनी आवटे, गणेश कापरे, जयवंत खांडके, स्वप्नील कुंभार, शिवाजी भिसे, मनोज जाधव, राजू कांबळे, अरुण पाटील, अजय जाधव, अमित झेंडे, विक्रम पिसाळ, मोहन पवार, ओमकार यादव, प्रवीण कांबळे, रोहित निकम, स्वप्नील दौंड, विशाल पवार, सचिन ससाने, पृथ्वीराज जाधव, केतन शिंदे, धीरज महाडिक, मोहसिन मोमीन, वैभव सावंत, शिवाजी गुरव, पंकज बेसके, अमृत करपे, संभाजी साळुंखे, दलजीत जगदाळे, विजय निकम, दीपाली यादव, सौजन्या मोरे, अधिका वीर, शकुंतला सणस, अनुराधा सणस यांनी सदरची कारवाई केलेली असून कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती अचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केलेले आहे. कराड शहर, सातारा शहर व खंडाळा शहर नमूद आरोप्यांच्याकडून उघडकीस आलेले गुन्हे. SK crime news, Santosh Kadam, Karad.